Hello guys, good morning and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आम्ही सगळेजण चाललेलो आहे लोहगड फोर्टला. तर माझ्यासोबत आहेत माझ्या दोघी बहिणी भक्ती आणि भावना. माझ्या मावशीची मुलं पण आहेत, वरद आहे आणि श्रीनाथ आहे आणि ऑफकोर्स अजिंक्य आहे. खरं तर आजचा व्लॉगमध्ये तुम्हाला स्पेशली अजिंक्य बघायला भेटणार आहे, कारण आजचा व्लॉग अजिंक्य बनवणार आहे. मी पण असेल, पण तुम्हाला पूर्ण व्लॉगमध्ये आजचा अजिंक्यच दिसेल बोलताना आणि vlogging करताना. तर बघूयात आजची vlogging अजिंक्य कसं करतोय ते. आणि तर भेटूया थोड्याच वेळात आपण लोहगडला गेल्यावर. तर आता आम्ही निघालेलो आहे लोहगडला. माझ्यासोबत आहे
लोहगड हा महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये येतो. पुण्यावरून हा किल्ला 68 किलोमीटर आहे. ह्या किल्ल्याची उंची 3420 फूट असून चढायला सोपा आहे. तर पुण्यावरून किंवा मुंबईवरून येताना लोणावळ्याच्या शेजारच्या मळवली रेल्वे स्टेशनवर पॅसेंजर किंवा लोकल रेल्वेने देखील तुम्ही येऊ शकतात. तसेच तुम्हाला तुमच्या बाईकने किंवा कारने देखील थेट लोहगड वाडीपर्यंत जाता येते.
खूप भूक लागली म्हणून आता एका ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे वडापाव खाण्यासाठी. हा साईडला विसापूर फोर्ट दिसत आहे आपल्याला, बघा, बघू शकता तुम्ही इकडे. आणि आजचं वातावरण पण खूप छान आहे, ढगाळ वातावरण आहे.
तर इथून लोहगड किल्ल्याचा एंट्रन्स चालू होतो. सकाळी 9 वाजेपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची वेळ आहे. आणि इथं चार्जेस वगैरे पण दिलेले आहेत त्यांनी, जसं की भारतीय पर्यटकांसाठी आपल्याला 25 रुपये चार्जेस आहेत, जे की फॉरेनर्स वगैरे येतील त्यासाठी 300 रुपये, आणि जर आपल्याला कॅमेरा कॅरी करायचा असेल तर त्यासाठी 25 रुपये चार्जेस आपल्याला पे करावं लागतं. सो चला मग स्टार्ट करूया जर्नी इथून आपली. हॅलो छोटू.
म्हणजे आपल्याला खायला प्यायला वगैरे मिळते, लिंबू सरबत, काकडी सगळं दिसतंय इथे. हे मॅडम चाललेले दिसत आहेत केस उडवत. इथून तिकीट एंट्रन्स आहे. आता इथे तिकीट काढूयात आपण आणि त्यानंतर इथून मध्ये जात आहे. 6 जणांचं त्या तिकीट.
150.
हा, तिथून काढून ठेवलेले आहेत का?
हा.
हा, त्यांनी आधीच तिकीट काढून ठेवलेले आहेत. थांबा ना. नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. चला तर मग इथून एंट्री करूया. तिकीट घेतलेले आहेत आपण. सुंदर असा व्ह्यू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर इथे समोर जे पाणी दिसतंय ना आपल्याला, तर तो आहे पवना डॅम. आपण जस्ट आत्ता ह्या इथून आलोत खालून. आता इथून आपण वरती जाणार आहोत.
एक टप्पा पार झालेला आहे आपला.
मग पुढे आपल्याला वरती किल्ल्याचं मेन एंट्रन्स दिसेल. ही आपल्या चॅनलची मालकीण इथं बसलेली आहे आणि तो समोर जो दिसतोय तो विसापूर फोर्ट. आहोत.
तर आपण आता इथे पहिल्या दरवाजाजवळ आलेलो आहोत.
जसं आपण सरळ चालत आलो की आपल्याला इथून दरवाजे दिसत नाही, तर इथून थोडं समोर आलो की उजव्या दिशेला आपल्याला गणेश दरवाजा बघायला मिळतो. हा गणेश दरवाजा, ह्याची थोडी माहिती देखील या ठिकाणी दिलेली आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूला गणपती असल्यामुळे याला गणेश दरवाजा असं देखील नाव दिले आहे. भक्कम असं बांधकाम.
तोफा देखील आहे त्या ठिकाणी. अजून वरती जायचं आहे आपल्याला तिकडे, तर जाऊयात. इकडून जाताना आपल्याला खालच्या दिशेला एक छोटीशी कमान बघायला मिळते. पण थोडंफार तटबंदीसारखं दिसतंय आपल्याला. इथून पण सेम व्ह्यू.
चला तर मग बघूयात आता इथून कसा व्ह्यू दिसतोय ते आपल्याला.
इथे दुसरा दरवाजा आहे. पहिला आपण खाली बघितला तो गणपती दरवाजा आणि हा आहे नारायण दरवाजा. जस्ट आता आपण इथून वरती आलोत, ते तोफा आपण बघितल्या होत्या खाली. तर या ठिकाणावरून बघा कसा व्ह्यू दिसतोय. तो समोर विसापूर फोर्ट.
हाय छोटूनी काय हाय केलं नाही. हे इथून पुन्हा वरती जायचं आहे आपल्याला आता. तर या ठिकाणी धान्य कोठे आहे? त्या काळामध्ये इथे सर्व धान्य वगैरे साठवले जायचे. तर सध्या तर इथे सगळं पाणी जमा झालेलं दिसतंय आपल्याला. कदाचित पावसाचं पाणी आले असेल वरून खाली. एकदम निथळ असं पाणी आहे, स्पष्ट दिसतंय आपल्याला सगळं एकदम खालचं. छोटे छोटे मासे पण आहेत. आता I don't know ह्याच्यामध्ये दिसत असेल का नाही. चला तर मग पुन्हा इथून आपल्याला वरती जायचंय.
इथून आता आपण जात आहोत महादरवाजाकडे.
तर इथे आहे महादरवाजा. इकडे दोन्ही साईडला हनुमानाची मूर्ती दिसते महादरवाजाला. आता आपण किल्ल्याच्या एकदम सर्वात वरती आलेलो आहोत. इथे वरती पण 3 तोफा ठेवलेल्या आहेत.
या तोफांपासून इकडे उजव्या दिशेला आल्यानंतर इथून डावीकडे एक वळण जातं, तर त्यामध्ये आपल्याला महादेव मंदिर, त्र्यंबक तलाव, 16 कोणी तलाव आणि विंचूकडा हे सगळं पाहायला मिळतंय. तर जाऊयात मग ते सर्व काही बघण्यासाठी. तर आता महादेव मंदिराच्या दिशेने आपण जात आहोत. तर ह्या ठिकाणी छान असा झेंडा आपल्याला दिसतोय. हे समोर जे दिसतंय ते महादेव मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी लागून त्र्यंबक तलाव देखील आहे.
नको, शूज काढावं लागेल मला, परत बसणार नाही.
हा त्र्यंबक तलाव, त्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या पण आहेत तिथून समोरून. चला महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन करूयात. पहिले नंदी महाराजांचा आशीर्वाद घेऊन सुरुवात करावं. इथे समोर हनुमानाचं मंदिर आहे आणि एकदम त्याच्या अपोजिटमध्येच पुढे महादेव. सरळ जे टोक दिसतंय ना त्या तिथं, तर आपल्याला त्या तिथपर्यंत जायचं आहे. तर या इथून रस्ता आहे, तर आपण इकडून जाणार आहोत. आणि आपल्यासोबत आहेत श्रीनाथ, रसिका, वरद, भक्ती आणि भावना. तर बघू कोण तिथपर्यंत पोहोचू शकतं आमच्यापैकी. कसे बसले बघा झाडात, ते दोघं इकडे आहे.
या इथपर्यंत आलो होतो, पण खरं तर इथून पुढे जाण्यास प्रवेश निषिद्ध केला आहे त्यांनी, बंद केला आहे. इथं गेट लावलेलं आहे आणि ते समोर जे टोक दिसतंय ते तिथपर्यंत आपल्याला जायचं होतं, पण आपण आता नाही जाऊ शकणार.
तर आता समोर आपल्याला जो दिसतोय हा 16 कोनी तलाव आहे. आलो आहे आता आपण 16 कोनी तलावाजवळ.
हा पूर्ण असं गोलाकार आकार. तर आता आम्ही वापस निघालेलो आहोत आणि आता गर्दी पण खूप वाढली आहे. चला तर मग हळूहळू. तर लोहगडच्या बॅक साईडला एक 3-3.5 किलोमीटर पुढे आलोत आम्ही आणि त्यानंतर एक डावीकडे वळण घेतलं तर तो रस्ता येतो डायरेक्ट पवनाला, ठीक आहे, पवना डॅमला. तर तिथंच आम्ही एका ठिकाणी गाडी पार्क केली वरती आणि त्यानंतर एक छोटी पाऊलवाट आहे, त्या तिथून आपण खाली उतरून येऊ शकतो. तर मग त्यानंतर जो व्ह्यू तुम्हाला बघायला मिळेल ना, तर मी दाखवतो.
हे बघा गाईज, एकदम ऑसम असा व्ह्यू आहे. सगळीकडे नुसतं पाणीच पाणी आहे आणि या ठिकाणी मस्तपैकी आपल्याला असं उतरण्यासाठी जागा पण आहे. तर आता मी विचार करतोय की ह्या पाण्यामध्ये पाय सोडून बसावं, पण इथे चिखल दिसतोय मला, तर तसं आपल्याला करता येणार नाही. पण तुम्ही बघू शकता इथपर्यंत पाणी आहे. मी अक्षरशः पाण्याजवळ आहे. पाण्याचा आवाज देखील तुम्हाला ऐकू येत असेल. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का नाही हे मला नाही सांगता येणार, पण तिथे खूप लोक बोटिंग सुद्धा करतायत. एकदम छान असा व्ह्यू आहे. छान असं फार्म हाऊस पण दिसतंय इथे, कोणाचा तरी विला पण आहे. आता थोडा वेळ इथं बसणार आहोत आम्ही.
तर एका ठिकाणी थांबलो होतो आम्ही शेतात, भूक लागली होती म्हणून. सो असा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.